नमस्कार मित्रांनो, औंधचं मैदान होतं परवा दिवशी, यमाई केसरीचं मैदान. महाराष्ट्रातील 100 वर्ष जुनं असलेलं पारंपरिक मैदान आहे. खूप मोठं मैदान होतं आणि या ठिकाणी जो पल्ला आहे तो 900 950 फूट आहे आणि त्या महाराष्ट्रातून खूप मोठे नामांकित नंदी त्या ठिकाणी येतील. बकासूरला मिस करतोय, बकासूर नाही येणार त्या मैदानामध्ये. बाकीचे नंदी, मथुरसुद्धा नाही आहे येणार. मथुर आणि बकासूर हे टॉपचे नंदी जे येणार नाहीत त्या मैदानामध्ये, परंतु बाकीचे नंदी असतील त्या मैदानामध्ये दिसतील. या बैलगाडा क्षेत्रामध्ये ते सुद्धा खूप छान पळतात, त्यांचासुद्धा इतिहास खूप मोठा आहे. या बैलगाडा क्षेत्रामधील सप्तहिंद केसरी भारत, किरणाप्पा शालगाव कालगावकरांचा सप्तहिंद केसरी भारत औंधमध्ये आपल्याला पळताना दिसेल. पैरा कोण असेल याच्याबद्दल आपल्याला तुम्हाला अपडेट नक्की देईन मी, परंतु भारत सप्तहिंद केसरी भारत त्या मैदानामध्ये औंधच्या पळताना दिसेल. आपल्याला सगळ्या महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस सुभाष तात्या मांगडे यांचा महान भारत केसरी सप्तहिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला पळताना दिसणार आहे औंधच्या मैदानामध्ये. पिंटू शेट मोडक वडके यांचा जो कॉकटेल आहे, ज्या कॉकटेलने आदत वयापासून खूप मोठं नाव केले पिंटू शेट यांचं आणि सुद्धा करतोय, तो सुद्धा आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा दावणीचे टॉपचे दोन हुकमी एक्के त्यांचे 2211 नावाने प्रसिद्ध आहेत असे हे सोन्या 2211 आणि पिस्टन 2211 ही दोन्ही नंदे टॉपचे त्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतील. पैऱ्याबद्दल तुम्हाला मी अपडेट नक्की देऊच. तसेच भोळाशंकर, जो भोळाशंकर आहे तो सुद्धा दिसेल. मानघरकरांचं जे वादळ आहे, हिंद केसरी वादळ जो सतत गुलालामध्ये असतोच, मानघरकरांचं वादळ आपल्याला त्या ठिकाणी दिसेल पळताना. बावधनकरांचा लक्षा हा सुद्धा आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचे सुद्धा खूप मोठे विक्रम आहेत, तो सुद्धा चांगलाच पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे त्यासुद्धा नंदीचा पळ काय आहे. बकासूरच्या दावणीतला महाराज हा सुद्धा आपल्याला पळताना दिसणार आहे. हा महाराज काय कशा पद्धतीने पळतोय, पैरा कोण असेल मी सांगेनच तुम्हाला नंतरनं, परंतु हा सुद्धा नंदी आपल्याला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. तसेच वादळबद्दल काय अपडेट नाही आहे, वादळचं एवढं माहीत नाही, परंतु बघूया काय होते, सांगेनच तुम्हाला मी. आणखी पुणे जिल्ह्यामधील हे टॉपचे नामांकित नंदी त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तसेच सातारा जिल्ह्यामधील सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला परवा दिवशी औंध मैदानामध्ये पळताना दिसेल.
कार्तिक विसापूरकरांचा हा सुद्धा आपल्याला पळताना दिसेल. मादळमुठीकरांचा शिकरा हा सुद्धा आपल्याला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर हा सुद्धा आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. बाकीचे सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये जे नामांकित नंदी आहेत ते सुद्धा पळताना दिसतील. विठ्ठल नाना आपले सगळ्या महाराष्ट्राचे सगळ्यांचे लाडके, त्यांचा तेजा आपल्याला पळताना दिसेल. चिक्या आपल्याला पळताना दिसेल. दोघांच्याबद्दल माझ्याकडे अपडेट आहे, ते दोघे तुम्हाला आपल्याला पळताना दिसतील औंध मैदानामध्ये. तसेच बाकीचे सुद्धा जे आहेत, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या हा सुद्धा आपल्याला पळताना दिसेल. मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या हा सुद्धा आपल्याला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. सांगली जिल्ह्यामधील आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा आपल्याला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. एकनाथ दादा यांचा मथुरा फार्म यांचा जो राजा आहे, कंदूरचा राजा, हा सुद्धा आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. अर्जुन हा सुद्धा दिसेल आपल्याला. विनायक शेठ लेंगरे यांच्या दावणीतील टॉपचे नामांकित नंदीसुद्धा दिसतील आपल्याला पळताना. डायमंड असेल, रुद्र असेल, बाकीचे सुद्धा नंदी आहेत ते सुद्धा दिसतील आपल्याला त्यामध्ये मैदानामध्ये पळताना. रुद्रा जो तारगावकरांचा रुद्रा आहे तो सुद्धा दिसेल. हिंगोलीकरांचा सर्जा हा सुद्धा दिसू शकेल आपल्याला मैदानामध्ये. संभाजीनगरच्या बैलांच्याबद्दल माझ्याकडे काही अपडेट नाही आहे, त्याच्यामुळे काय एवढं मला एवढं माहीत नाही तिकडची बैलं येणार आहेत का नाहीत. संतोष तोडकर यांचा सुंदर हा सुद्धा दिसेल. बबनदादा यांचा रोमन किंवा तांडव या दोघांच्यातील दिसेल एक नंदी पळताना आपल्याला. सासुरेकरांचा अंजीर असेल, बाकीचे सुद्धा नंदी आहेत, कॅप्टन असेल, हे सुद्धा दिसतील आपल्याला त्या मैदानामध्ये. गोळेवाडीकरांची सुद्धा एक टॉपची दावण आहे, चॉकलेटच्या दावणीतील खूप सारे टॉपचे नंदी आहेत ते सुद्धा दिसतील आपल्याला. चिमण्या सुद्धा दिसेल आपल्याला, चिमणगावचा चिमण्या हा सुद्धा दिसेल. बाकीचे सगळे जे आहेत इकडच्या तिकडच्या भागामधील ते सुद्धा नंदी आपल्याला पळताना दिसतील. महिब्यासुद्धा आपल्याला पळताना दिसेल सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा. आणि हा एक दुसरा एक महिब्या आहे तो पळशीचा, तो सुद्धा दिसेल. हे होते एक महाराष्ट्रातील टॉपचे जे नंदी आहेत त्या मैदानामध्ये पळताना दिसतील. पैरे काय असतील त्याच्याबद्दल अपडेट देऊच तुम्हाला. धन्यवाद.